नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचं एक अभ्यासू वादळी व्यक्तिमत्व म्हणून पुरंदर हवेलीचे माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांना महाराष्ट्र ओळखतो. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी प्रचंड मताधिक्याने विजय संपादन केलेला आहे. पुरंदर हवेलीच्या जनतेच्या मनात मंत्री म्हणून बापूंच्या आगामी नेतृत्वाची झलक निवडणुकीतच पाहायला मिळाली, परंतु राजकीय समीकरणामध्ये त्यांचं मंत्रिपद हुकलेलं आहे. अनेक माध्यमामधून त्यांच्या तिखट प्रतिक्रिया या ठिकाणी पाहावयास मिळाल्या. आज तालुक्यातील अनेक प्रमुख कार्यकर्ते बापूंच्या निवासस्थानी जमले. बापूंना नागपूरहून त्यांनी बोलून घेतलं आणि या ठिकाणी सविस्तर त्यांची चर्चा झालेली आहे. बापू, काय कार्यकर्त्यांचा काय आग्रह आहे?
नाही, आग्रह काही नाही, कार्यकर्ते नाराज झाले होते. असं आहे की जर शिंदे साहेबांनी मला अगोदर दोन तीन दिवस सांगितलं असतं की बापू, मी घरातला माणूस आहे त्यांच्या, अजिबात अगदी प्रामाणिकपणे सांगतो, तेही बोलतात. पण ते दोन तीन दिवस अगोदर किंवा एखाद दिवस जरी मला सांगितलं असतं अगोदर की आपल्याला ॲडजस्टमेंट करायची आणि थांबावं लागेल, तर मी आनंदाने बोललो असतो कोणाला द्यायचं त्याला द्या. आणि हे मी आत्ता नाही, ज्या दिवशी पुरंदरची सभा झाली त्या दिवशी त्यांना सांगितलं होतं, माझ्या काही अपेक्षा नाही आहेत, लोकांची कामं, माझ्या मतदारसंघातील कामं आणि जे काय पक्षाचं काम असेल त्याच्या एवढे डिमांड माझं काहीच नाही असं मी अगोदरही सांगून ठेवलं. काय झालं की शेवटच्या क्षणापर्यंत तीन वाजता शपथविधी आणि बारा वाजेपर्यंत माझं नाव पहिल्या पाचमध्ये आहे आणि अचानकपणे माझं नाव कट होतं आणि तिथे दुसऱ्याचं नाव ॲड केलं जातं. थोडंसं त्याच्यामुळे प्रचंड नाराज झाली. तीनशे पंच्याहत्तर गाड्या हवेली आणि पुरंदरमधून मला न सांगता रात्रभर प्रवास करत तरुण पोरं सगळी तिथे नागपूरला आली होती. मला न सांगता माझ्या घरातले लोकसुद्धा, मुलगी असेल, तिची मुलगी असेल, सून असेल, नात असेल, मुलगा आहे, हे सगळे नातेवाईक मंडळी विमानाची तिकीटं त्यांनाही मिळाली नाही आणि म्हणून रात्रभर ड्राईव्ह करत पहाटे सहाला पोचले नागपूर. जसजसं बारापर्यंत सगळे आनंदात होते, परंतु जसं नाव कट झालं दिसायला तयार नाही आणि शपथविधी जेव्हा व्हायला लागला त्यावेळेस शेवटपर्यंत सगळ्यांना वाटत होतं की शेवटचं आता नऊ नावं जाहीर झाले, अजून तीन बाकी आहेत, अजून एक बाकी आहे. आणि त्या उत्कंठेप्रती जेव्हा ते नाही झालं तर मला त्याचा इम्पॅक्ट खरं सांगतो काहीच नाही झाला. ठीक आहे पक्षाचं जे मत, परंतु जो इम्पॅक्ट कार्यकर्त्यांवर आणि फॅमिलीवर झाला तो इतका झाला की त्या हॉटेलमध्ये जसा एखादा कोण मी कोण मेलेलंच आहे इतका म्हणजे रडारड नातवांची त्यांची नैराश्य, रडारड एकदम.
नैराश्याचं वातावरण.
जसं मी समजावलं त्यांना, पण तरी पण तो राग मला मन निश्चित तो आला की मला त्याचा त्रास झाला नाही, परंतु कुटुंबाला आणि कार्यकर्त्यांना एवढा प्रचंड त्रास झाला, हे नको व्हायला हवं होतं साध्या गोष्टीत एका शब्दाने. आणि म्हणून मी चिडून मी बोललो होतो की आम्हाला मंत्रिपद मिळालं त्याच्याबद्दल काही अडचण नाही, नाही मिळालं. मी आमदार नसताना देखील आमदारासारखी कामं करत होतो. मी मंत्री नसलो तरी सगळं मंत्रिमंडळ मित्रमंडळी आहेत, मुख्यमंत्र्यांशी चांगलं आहे, शिंदे साहेब आहेत, काय मी मंत्रीच असणं गरजेचं आहे नाही, सगळी कामं होऊ शकतात, काही अडचण नाही. प्रश्न एवढाच होता की तो विचारात विश्वासात न घेता जी वागणूक मिळाली त्याची चीड बाकी प्रचंड आली आणि ती माझ्या मग तो माझा स्वभाव आहे, जे आहे म्हणत ते बोलून टाकायचं, कसली पर्वा नसते माझी, स्पष्टपणा. आणि म्हणून मी म्हटलं की बा कुठेतरी मंत्रिपद मिळालं नाही त्याचं दुःख नाही, वागणूक जी मिळाली त्याचं दुःख आहे, हे मी बोललो होतो. आणि म्हणून त्याच्यामधून काही गोष्टी बोललो, मी बोललो बोललो संपला विषय.
निवडणुकीच्या पूर्वी सहा महिने अगोदर तुम्ही आमदार नाही, मंत्री नाही, खासदार नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी तुम्ही मागाल त्या गोष्टी मंजूर केल्या, पाहिजे तेवढा निधी दिला, तुम्हाला सभा दिल्या. आता तुम्ही मंत्री नाही, परंतु जनतेने मंत्री म्हणून तुम्हाला विधानसभेत पाठवलेलं आहे. मग पुढे विधानसभेच्या या आता नागपूर अधिवेशनानंतर पुरंदरच्या विकासातले जे महत्त्वाचे प्रोजेक्ट आहेत त्याच्यावर काय परिणाम होईल का?
सगळे अजिबात काही जरा सुद्धा परिणाम नाही, कसलेही परिणाम नाही, त्याच्यावर काय परिणाम होणार. आणि ठीक आहे, रिॲक्शन्स घरातली आहे ते दिली म्हणून त्याच्यात मोठं काही नाही. राज्य सरकार आहे, बाकीचे लोक आहेत, सगळेच लोक आहेत आणि पार्टी आहेच ना शेवटी. ठीक आहे, घरात सुद्धा दोन सख्खे भाऊ असतील तरी भांडतात एखाद्या गोष्टीवरून, एखाद्या मुद्द्यावरून मतभेद होऊ शकतात, मनभेद नाही येत ना, मनभेद बिलकुल नाही. घरातल्यासारख्या ठीक आहे, होऊन जाईल, काही अडचण नाही. कुठच्याही प्रकारचा इम्पॅक्ट त्याच्यामुळे येणाऱ्या प्रकल्पावर जरा सुद्धा होणार नाही.
तुमचा शपथविधी झाला नाही म्हणून पुरंदरच्या जनतेतही थोडी नाराजी आहे, तर जनतेला तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
आहे ना? नाही नाही, जनतेला काय आता काय काय पोरांनी बघा, माझ्या वाढदिवसाचं पोस्टर लावलं, त्याच्यात एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो गायब करून टाकला, भडकलो मी त्यांच्या. ठीक आहे, ह्या गोष्टी घडत असतात राजकारणात. शेवटी निष्ठा आहे पक्षाशी, नेत्यांशी, ती ठेवली पाहिजे. जे बोललो ते बोललो, ते खरं आहे की तो राग वागणुकीसाठी निश्चित आला, माझ्या जनतेलाही आला. पुरंदरची सगळी मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, तीनशे पंच्याहत्तर गाड्या आल्या होत्या आणि हा आता आपल्याला राग आहे तो दिसला पाहिजे म्हणून आम्ही तोडफोड करतो, अशा प्रकारची वक्तव्य मला हातापाया पडून त्या सगळ्या कार्यकर्त्यांना खुकार एकदम जाबाज कार्यकर्ते आहेत सगळे, जाबाज म्हणजे क्रिमिनल वगैरे कोणी नाही आहे, पण शिकले सवरलेले एज्युकेटेड पोरं आहेत सगळी. पुरंदरला वाहन आहे बुद्धीचं, त्याच्यामुळे तो उद्रेक त्यांचा सुद्धा होता, मी शमवला. इथे ज्या काही गोष्टी झाल्या होत्या इथे पोस्टर ते लगेच उतरायला लागले मी आणि दुसरी पोस्टर साहेबांच्या फोटो सकट व्यवस्थित करा असं इन्स्ट्रक्शन दिली. ठीक आहे, एखाद्या गोष्टीवरून मतभेद होतात, काही गोष्टी होतात, पण त्याने काय सर्व संपला असातला भाग नसतो.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत आपली काय भूमिका राहणार?
एकत्रित महायुती म्हणजे महायुतीमध्ये पुरंदरला महायुतीत अजित पवार नसतील एवढं पक्का.
भाजप सेना मिळून आम्ही करू, भाजप सेना आर पी I. पण ज्या पद्धतीने एन सी पी विधानसभा निवडणुकीला लढली, आत्ता आत्तापासून सांगतो, आम्ही काही चांगले कार्यकर्ते असतील तर आमच्याकडे घेऊ, पण एन सी पी म्हणून आमच्याशी त्यांचं जमणार नाही, एकदम पक्का.
निवडणुकीत जिंकण्याचा कॉन्फिडन्स जो तुम्हाला होता पहिल्या दिवसापासून, तो कशाच्या आधारावर तुम्ही हे बोलत होता की मी निश्चितपणे निवडून येणार?
कसं आहे, केलेली कामं हवेलीमध्ये मी फुरसुंगी देवाची रुळी नगरपालिका केली, टॅक्सचा प्रश्न सोडवला, पाण्याचे प्रश्न सोडवले, इतर नऊ गावांमध्ये असणारे विविध प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने सोडवले. दिवस रात्र गाडून घ्यावं लागते तुम्हाला. प्रत्येक फोन रात्री तीनला फोन येऊ, चारला फोन येऊ, कधी येऊ, प्रत्येक हा शंभर टक्के फोन मी उचलतो. जे काय कार्य काही तर कोणाची अडचण असेल त्या स्पॉटला त्याच वेळेस संबंधित अधिकारी असतील, काय असेल, कुठे ॲक्सिडेंट झाला, कुठे हॉस्पिटल, इमिडिएट मी ॲक्शन घेत असतो. मी मला पुरंदर हवेलीचा कुटुंब प्रमुख समजतो आणि त्या जाणीवेतून मी जबाबदारीने वागत असतो. ते लोकांना भावलेलं आहे, त्यामुळे लोकसुद्धा बापू बापू म्हणजे आपल्या घरातला मोठा भाऊ अशा पद्धतीने सगळ्या लोकांचं प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे. आणि त्याच्यामुळे गेल्या दोन हजार एकोणीसला नाराज झाले होते लोक, पण म्हणून अगदी पेटून उठून सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून, महिलांपासून, तरुणांपासून, विद्यार्थ्यांपासून सगळ्यांनी जीव ओतून काम केलं. हे माझ्यामुळे नाही शक्य झालं, हे शक्य कार्यकर्त्यांच्या बळावर झालेलं आहे. सर्व शिवसैनिकांनी केलेले काम आहे. भाजपचे आमचे सगळे सहकारी मित्र होते, सगळे त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रमाणात, एक दोन अपवाद वगळता सर्व माणसं प्रचंड ताकदीने आणि प्रामाणिकपणे विश्वासाने भाजपचे आमचे सहकारी काम करत होते. आर एस एस आणि हिंदुत्ववादी संघटना सगळ्या पहिल्यांदा मी पाहिलं असं की त्या सगळ्या पेटून उठून केलं होतं त्यांनी. महाराष्ट्रामध्ये धुळ्याच्या लोकसभेमध्ये जो प्रकार झाला त्या प्रकाराने संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे खडखडून जागे झाले की पाच मतदारसंघात पावणे दोन लाख मताने पुढे असणारे डॉक्टर भामरे एका मालेगाव मतदारसंघात जातात आणि पडतात, हे अनाकलनीय होतं. आणि तेव्हापासून लोकांचे डोळे जागे झाले आणि त्याच्यामुळे सर्वच संघटना खूप चांगल्या प्रकारे हे होतं, त्याचा आनंद होता. सगळ्यांना आता धन्यवाद करत त्यांना गाठीभेटी मी करणार आहे. पण सामूहिक शक्ती लागली आणि माझं क्रेडिट क्रेडेन्शियल लोकांच्या प्रती असणारी माझी विश्वासार्हता, त्याच्या माध्यमातून मी खरं म्हटलं तर माझा हिशोब होता पन्नास हजार मताच्या मताधिक्याने मी जिंकेल.
पण जे आता तुम्हाला माहिती आहे काही गोष्टी झाल्या, उलट आता लोक असं म्हणजे काही नेते असं म्हणतात की त्याच्यामुळे बरं झालं, काय नाही बरं झालं. सत्तेचाळीस हजार मतं एन सी पीने घेतली, मी म्हणतो दहावीस हजार तिकडे गेली असती तरी सत्तावीस हजार इकडे आली असती ना, तर माझा विजय मग सत्तावन्न हजारने झाला असता, पन्नास हजार पंचावन्न हजारने झाला असता.
बरोबर,
त्यामुळे ठीक आहे, त्यांनी जे करायचं ते केलं, राग काही नाही, ज्याला त्याला आपला अधिकार आहे राजकारणात वागायचा. पण महायुतीत राहून अशा प्रकारचं वागणं, जेव्हा आम्ही त्यांना लोकसभेला प्रामाणिकपणे मदत केली होती, लोक ऐकत नव्हते, अरे तुरे बोलत लो बोलत आम्हाला एक मत द्यायची इच्छा नाही, आम्ही नोटाला टाकू पण ह्या माणसाला मतदान करणार नाही, त्या लोकांना समजावून हातापाया पडून एक्क्याण्णव हजार मतं त्यांच्या पदरात आम्ही टाकली. आता जी एन सी पीची सत्तेचाळीस हजार मतं आहेत तर ती पैशांची आहेत, म्हणून त्यांचं नावच ठेवलं गेलं होतं ए टी एम. हां, एका गावात पंचवीस लाख दिले आणि दोनशे मतं मिळाली. आम्ही मताला एक रुपया देत नाही, लोकांची सेवा करतो, त्याच्याशिवाय पैशाने निवडणुका जिंकता येत नाही. बारा माणसं सुद्धा नाही मिळाली शेवट शेवटच्या ह्याच्यात, बूथला माणसं नाही, त्यालाही पैसे. त्यामुळे ठीक आहे, त्यांनी त्यांचा प्रयत्न तो केला, प्रत्येकाला ते अधिकार आहे. पण खरं म्हटलं तर एकदा महायुती बोलल्यानंतर, एकदा शब्द दिल्यानंतर शब्द पाळला पाहिजे होता.
शब्द पाळायला पाहिजे.
जो शब्द पाळत नाही तो माणूस कसला, निव्वळ बोलायचं, मोठ्या मोठ्या गप्पा हाणायच्या, शब्द पाळता येत नसेल तर संपला ना तिथे तुम्ही. त्यामुळे तिघांनी मिळून दिलेले शब्द होते, दोघांनी मला मदत केली, बाईंनी स्वतः येऊन हे केलं. देवेंद्र फडणवीसांनी शेवटी वेळ मिळत नव्हता तर व्हिडिओ करून धनुष्यबाणाचे विजय शिवतारे, बापू शिवतारे आपला उमेदवार हे त्यांनी जाहीररित्या सांगितलं. त्यांनी त्यांचं काम केलं.
आणि बीजेपीची यंत्रणा ही सगळी कामाला लागली.
सगळी बीजेपी संपूर्ण यंत्रणा बारकाईने बारीक सारीक गोष्टीत कामाला होती. मला आनंद आहे. एक दोन तीन अपवाद आहेत, पण आता काय ते ठीक आहे ना, पाची बोटं सारखी नसतात.
आज सकाळपासून मी पाहतोय प्रचंड गर्दी झालेली, अधिकारी येत आहेत, नागरिक येत आहेत, स प्रतिष्ठित नागरिक येत आहेत, सहकारी येत आहेत.
तरुण सहकारी
काय याच्यावरून काय वाटतं तुम्हाला?
नाही, काय झालं, इलेक्शन झाल्यानंतर हातात मला सर्टिफिकेट मिळाल्याबरोबर मला एक मीटिंग महत्त्वाची होती आणि म्हणून मी डायरेक्ट म्हणजे घरीसुद्धा नाही आलो, दारात आलो, बहिणीने वळलं आणि तिथून मोटरसायकलवर बसून मी जाऊन वाघेरे कॉलेजमध्ये चॉपर बनवलं, तिथून विमाने लगेच निघून गेलो मुंबईला. खूपच महत्त्वाचं एक काम होतं आणि म्हणून गेलो. त्याच्यानंतर मग आता हे लॉबिंग अमुक तमुक भेटणे भेटी सगळ्यांच्या त्याच्यामध्ये आणि बाकीच्या कामं, कारण सात आठ महिने मी पूर्ण मला लक्ष देता आलं नव्हतं व्यावसायिक सुद्धा गोष्टींवर, आणि म्हणून ते सगळं जरा व्यवस्थित केलं. म्हणजे मला पुढचा एकदा कामाला लागलो की मग फुल फुल टाईम इकडे होईल, त्यासाठी मी नव्हतो. आणि मग पहिल्यांदा खरं म्हटलं आज पहिला दिवस तसा की मी इथे होतो, आज होतो एक दिवस मी, पण त्यावेळेस लोकांना भेटलो नव्हतो. आणि म्हणून आज प्रचंड गर्दी झाली होती, सगळ्या गावागावचे तरुण मुलं वगैरे. कोणाला मीटिंग आहे फक्त एवढंच सांगितलं होतं की पुढची जी मीटिंग आहे त्या मीटिंगच्या संदर्भामध्ये मुलं आली होती, पण पूर्ण गावागावातून सगळे सहकारी वगैरे आले. माझ्या मते एवढ्या कमी वेळात सात पाच सात हजार लोक तरी कमीत कमी असतील. सगळ्यांनी भेटून वगैरे मिटिंगसुद्धा केली. आमचं पुढचं जे काम आहे त्याच्या बाबतीतल्या चर्चा झाल्या मिटिंगमध्ये. दुसरं, चोवीस तारखेला माझा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या दिवशी सिंपल पद्धतीने भेटीगाठी कशा करता बद्दलची रचना झाली. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्या दृष्टीने तयारीला लागा, त्या बाबतीतली चर्चा झाली. आणि चौथी गोष्ट की ह्या लाडक्या बहिणी आहे, जसं आता सरकार पंधराशे रुपये देत आहे, खूप चांगलं आहे, पण त्याच्याबरोबरीने एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच मोठमोठ्या चेकअप महिलांच्या असतात, एम आर आय वगैरे पाच पाच दहा दहा हजार रुपये लागतात, तर त्याच्यामुळे महिला जातच नाही. आणि ऐन वेळेस स्तनाचा कॅन्सर असेल चौथ्या स्टेजला गेल्यावर म्हणजे पुढे आता उपयोग होत नाही, वाचणंच होत नाही.
त्याचा उपयोग होतो.
आणि म्हणून सगळ्या महत्त्वाच्या टेस्ट सगळ्या मॉडर्न मिशनरी आणून पालखीतळ एक आणि दोन पूर्ण हॉस्पिटल उभारल्यासारखं करून सगळ्या महत्त्वाच्या टेस्ट महिलांच्या ह्या सगळ्या करणार आहे. महिलांना नेणे आणण्यासाठी सुद्धा वाहतुकीचं संपूर्ण व्यवस्था करणार आहे की गोरगरीब महिलांना समजा कादरीतल्या एखाद्या महिलेला यायचं असेल तर एस टीने यायला तिच्याकडे शंभर रुपये नसतील तर तिला अडचण होईल. सगळ्यांना आणणे नेणे जेवण याच्या सकट संपूर्णपणे चेकअप करणे, जेवढ्या महिला आयडेंटिफाय होतील रोगाच्या दृष्टीने त्यांच्या घरच्या लोकांना विश्वासात घेऊन मग ती त्यांची सगळी ऑपरेशन प्रिपरेशन सगळं फ्री करणे. दहा हजार महिला जरी आले तर दहा हजार महिलांना डोळ्यांचा जर काय प्रश्न असेल, चष्मे तर चष्मे वाटप होईल, अवयवाचं जर काय असेल कोणाला अडचण तर ती सगळी मोजमापं वगैरे घेऊन त्याची पुढची व्यवस्था करण्यात येईल. आणि म्हणून माझ्या अंदाजावर साधारणतः वीस तीस हजार महिला दोन दिवसाच्या शिबिरामध्ये चारशे साडेचारशे पाचशे डॉक्टर्स आणि अर्ध्यावत सगळ्या मशिनरी, त्याला लागणारं केबलिंग बिबलिंग सगळं करत जानेवारीच्या सेकंड वीकमध्ये हे महिलांचं महाआरोग्य शिबिर सगळे गायनाकोलॉजिस्ट मोठे मोठे मुंबई पुण्यातले सगळ्यांना बोलवणार आणि अख्ख्या तालुक्याची चेकअप करून घेणे आणि त्यांना पुढचा संपूर्ण त्याची त्यांची काळजी घेणे असं एक मोठं संकल्प घेऊन आम्ही ते काम करतोय. सेकंड वीक होईल का थर्ड वीक होईल काही होईल, पण राज्यातलं एक अतिउत्कृष्ट महाआरोग्य शिबिर होईल आणि लाभदायक, नॉन पॉलिटिकल, राजकारणासाठी घेतात ते नाही, शंभर टक्के एक एक पैसा आणि एक एक क्षण हा त्यांच्या आरोग्यासाठी पूर्ण लागला पाहिजे अशा पद्धतीने ते आरोग्य शिबिर.
महाआरोग्य शिबिर. धन्यवाद बापू.